नवरात्रीच्या सर्व भक्तांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी तुमच्यासाठी आणलेलं आहे आमच्या गावातलं तुळजाभवानीचं मंदिर आणि तिचं स्वागत मी करणार आहे ह्या माझ्या छानशा गाण्याने. आदिमाया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई. आदिमाया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई. तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई. हो, आदिमाया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई. शारदीय नवरात्र उत्सव प्रारंभ होत आहे आणि मी तुमच्यासाठी आणलेलं आहे आमच्या गावातलं फेमस असं मस्त असं बांधकाम केलेलं देवीचं मंदिर आणि त्याचा डिटेल व्हिडिओ हा माझ्या चॅनलवर लवकरच आणणार आहे. आता सध्या फेस्टिवल चालू आहेत म्हणून देवीचं पूर्ण तोंड झाकलेलं होतं, मला त्याचं शूट काढता आलं नाही, म्हणून मी फक्त बाहेरून जेवढं जेवढं काढता आलं तेवढं शूट केलं तुमच्यासाठी. पण हे इतकं सुंदर आहे, पर्यटन स्थळ आहे. जर तुम्हाला वेळ भेटला तर आमच्या गावाला येऊन नक्की त्या मंदिराला भेट द्यावी, ही माझ्या सगळ्या भक्तांना नम्र विनंती.
नसते तर मग चांगलं ठेवू.